घरकुल प्रकरण, kurduwadiत वेताळ परीवार करणार पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन. पंतप्रधान घरकुल आवास योजनेतून मोडनिंबमधील लाभार्थ्यांची नावे रद्द करून त्यांच्यावर अन्याय केल्याच्या निषेधार्थ मोडनिंब येथील वेताळ परिवार kurduwadiतील पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार असल्याचं निवेदन देण्यात आलं आहे. याबाबत वृत्त असं की सन 2024, 25 व 26मध्ये मोडनिंबमधील एकूण 661 लाभार्थ्यांची यादी मंजूर झाली होती. त्यापैकी 17/7/2025ला पात्र 233 लाभार्थ्यांच्या खात्यावर पहिला हप्ता सोडण्याची मागणी ग्रामपंचायतकडून पंचायत समितीकडे करण्यात आली होती. त्यानंतर 19/9/2025ला 27 लाभार्थी व 21/8/2025ला 24 लाभार्थ्यांसाठी पहिला हप्ता सोडण्याची मागणी करण्यात आली. यापैकी सुरुवातीला 17/7/2025ला मागणी केलेल्या 233 लाभार्थ्यांमधील जवळपास 108 लाभार्थ्यांना यातून वगळण्यात आलं आहे. मोडनिंब ग्रामपंचायतकडून या 661 लाभार्थ्यांसाठी अथवा घरकुल रद्द करण्यात यावेत असा कोणताही ठराव पंचायत समितीकडे अथवा संबंधित विभागाकडे देण्यात आला नाही. असे असताना त्या 108 लाभार्थ्यांची नावे का वगळण्यात आली आणि ती नावे कोणी वगळली याबाबत सत्यता समोर येत नाही. ही रद्द करण्यात आलेली यादी ही पंचायत समिती कार्यालयात बसून ठरवण्यात आली असल्याचा आरोप माजी सरपंच प्रतिनिधी अनिल शिंदे यांनी केला होता. ज्यांनी यापूर्वी लाभ घेतला असेल किंवा मयत लाभार्थ्याचं घरकुल मंजूर झाले असेल पण वारसाची ऑनलाईन नोंद नसेल तर अशांची नावे रद्द झाली असतील तर ती याबाबत कोणाचाही आक्षेप नाही. मात्र या 108 लाभार्थ्यांमध्ये अशी संख्या कमी आहे, मग इतर लाभार्थ्यांची नावे कमी का करण्यात आली, याला कोणते निकष लावले हा प्रश्न निर्माण होऊन संशय निर्माण होत आहे. या रद्द केलेल्या यादीतील लाभार्थ्यांची नावे पुन्हा फेरसर्वेक्षण करून पात्र लाभार्थ्यांची पंतप्रधान आवास घरकुल योजनेत नावे समाविष्ट करावीत, संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी व मोडनिंबमधील पंतप्रधान घरकुल आवास योजनेतील लाभार्थी व रद्द करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची यादी मिळावी या मागणीसाठी मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर रोजी पंचायत समिती कार्यालय kurduwadi येथे वेताळ परिवाराच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत प्रकाश गिड्डे, अनिल शिंदे, चंद्रकांत गिड्डे, हनुमंत कुंभार, सुरेश जाडकर, धनाजी लादे, ऋषिकेश कोटावळे, राजभाऊ खडके, जयवंत ओहोळ जाडकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.